वाळवे खुर्दच्या बाळासाहेब पाटील यांनी आपल्या आईच्या उत्तरकार्याला आंब्याची रोपे वाटून समाजासमोर ठेवला एक आदर्श उपक्रम. वाळवे खुर्दचे बाळासाहेब पाटील हे शिक्षक आणि संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष आहेत. यांच्या मातोश्रीचे चार मे रोजी निधन झाले होते. तेव्हा ग्रामीण भागामध्ये अशी प्रथा आहे की कोणाच्याही उत्तर कार्याला येणाऱ्या पै पाहुण्यांना भांडी वाटप केली जातात, पण या प्रथेला फाटा देत बाळासाहेब पाटील यांनी भांडी न वाटता या ठिकाणी आपल्या पर्यावरणाचं प्रेम दाखवण्यासाठी, पर्यावरणाचं प्रेम दाखवत असताना त्यांनी एकशे पन्नास हापूस आंब्याची कलमी रोपे वाटण्याचा उपक्रम हा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतला. बाळासाहेब पाटील कुटुंब नेहमीच समाजासाठी जे हवं आहे त्यासाठी अग्रेसर असतं आणि आपल्या आईच्या उत्तर कार्याला एकशे पन्नास आंब्याची रोपे वाटून त्यांनी पुन्हा एकदा आपण समाजासाठी जे हवं ते देऊ अशा पद्धतीचं कार्य त्यांनी केलेलं आहे. बाळासाहेब पाटील यांच्यासारख्या पर्यावरण प्रेमीची आज खऱ्या अर्थानं जगाला गरज आहे. Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि देशभरातल्या बातम्या मिळवण्यासाठी news great Maharashtra channel आजच सबस्क्राईब करा.